बचपन वाली फ्रेंडशिप वॉज स्पाइसी, बिल्कुल इन गर्मा गर्म भजिया की तरह। हम तो बड़े हो गए, पर हमारी क्रेविंग्स वैसी की वैसी ही। और होगी भी क्यों ना? जितने साल इस दोस्ती को हुए हैं, उतने ही सालों से हम कीर्ति गोल्ड ऑयल जो इस्तेमाल कर रहे हैं।
सगळ्या विरोधाला डावलून त्या ठिकाणी खंबीरपणे या HIV बाधित मुलांचं पूर्णपणे संवेदनशीलपणे संगोपन करण्याचं काम रवी बापटले करतायत. तर या ठिकाणी एक कथित प्रकार या ठिकाणी घडवून आणला गेलेला आहे आणि तिथली सेवालयातली मुलं हे इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे, त्याला विरोध करण्यासाठी हे धरणे आंदोलन.